बोलले का चांगला नवरा भेटू म्हणून?
भेटू दे ग मावले, भेटू दे लवकर. 20 तोल्याचा गंतन घेऊन येऊ दे.
बाबा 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 नको. घे, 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 घे. ये ना, ये ना, ये ना. ये, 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 भाई. मग किती महिना यो?
एक ते बघ.
घुसा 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 गाई, याचा prank आहे, prank आहे गाईस. घुसा घुसा ओला मध्ये सगळी घुसा घुसा, सगळी घुसा, सगळी घुसा. यो घाबरले बघ, घाबरले बघ कसा. सगळी घुसा का तू आईच्या गावात ये त्या तोंड बघ गाईज. ओला मध्ये किती बसले बघा. अरे गोट्याची नजर बघा, नजर बघा, फक्त किंग फिशर होती नजर गोट्याची.
माझ्यासाठी आले ओला.
चटणी बघते रे.
चटणी. Guys, what is the hotel?
यो मेला, यो मेला, उलटे करून मेलाय.
Guys, एवढी घाण परिस्थिती नको रे बाबा. त्या बघा थर्माकॉल झोपा लागतं. अरे नाही उलट्या करायच्या, एवढ्या उलट्या नाही करायच्या. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता मी नवीन ब्लॉग चालू केले. तो बंद केला कसा, दोन ब्लॉग दोन लय पैसे येतील मला, तर मी दोन ब्लॉग घेतोय मी. तर आता आम्ही पोहोचलो बदलापूरला पोहोचलोय आम्ही आता. तर आम्ही मग आखी इटिका भरून चाललोय आम्ही. नवीन गाणे शूट आहे, आपल्या आकाशचा गाणं आहे. बघू आता गाण्याला किती प्रेम भेटतो. गाण्यामध्ये आता तुम्हाला सांगतो, सब सब सर्र काहीतरी आहे. आणि आता आम्ही हिल पितोय, कारण आम्ही दारू तर पित नाही म्हणून हिल पितो आम्ही. तर आता जाऊ एकविरेला आणि आज वसल्या राहू आम्ही तिथं, रूम बिम बुक करू आणि उद्या मग पूर्ण एकविरेचा शूट घेणार आहे. तर पूर्ण ब्लॉग बघा, तुम्हाला या ब्लॉगमध्ये जाम मजा भेटणार आहे, खूप खूप खूप. तर चला काही आता ekvira पोहोचल्यावरती भेटतो तुम्हाला. चला बाय बाय. आम्ही पोहोचले काय मा बघा गेटाजवळ. एकविरे माते की आये. तर चला काय आता पोहोचलो आम्ही. ए बाबा, बाबा. आई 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 आलो. तर गाई आता 1 वाजला ते ना. आता आम्ही इथं बघा, हे बघा, हे बघा. अरे आपले फॅन लोक आहेत रे, याला माहित नाही मी आलो एकविरेला.
आला बघ, आला बघ, आगा होते.
तर आता इथं जाऊ आम्ही. अरे या का यांना पैसे बिशे द्यायचे का काही? वा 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 वा. तर चला आता इथं रूम बिम बघू आम्ही. इथं इथं बसले राहू ना, मग सकाळी आमचं शूट चालू करू. शूट चालू करायचा काही विषय नाही, आमची हिरोईनच काही रेडी नाही अजून, कोण आहे काय माहित नाही. हे आमचे प्रोड्युसर, प्रोड्युसर काय बोलतात?
प्रोड्युसर कोमात आहेत सध्या.
दोन शब्द काही. हा मी हॉटेल आशीर्वाद आम्ही बुक केलेला आहे ना. इथं सगळे हॉटेल बंद आहे, जेवायला कुठंच नाही. तर आम्ही आता झोमॅटोवर मागवले. अटकला मायनं, मी कसं निघू? आ, आ, उ, उ, निघला निघला गोट्या एकदम शांत शांत. आज काय विषय समजत नाही मला काय. तर चला काही पाटावर आता आपली ऑर्डर येईल. मग ऑर्डर झालं आम्ही रूम बघू पाहिजे, मग रूम बिम दाखवतो आम्ही ना. उद्या मग आपला शूट चालू होईल. गाडी इथंच लावू पार्किंगला. पण दारू आहे ना, गोट्या एवढा खुश झाले ना, बोलतो दारू पण इथे बोलतो. गोट्या भेटेल ना गोट्या? आहे आहे जल्लोष आहे. गोट्या लय झोप आले आमच्या. गोट्याची नजर बघा, तुम्ही नजर बघा, फक्त किंग फिशर होती नजर गोट्याची.
अरे चटणी बघते रे कसली बाबा.
चटणी अरे शी पांबली.
हे काय, अरे थंडा बी भेटला याला लय थम्सअप.
हे चल वरती 200.
तोडला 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 गाईस, तोडला यांनी. गाईस चला आम्ही रूम मध्ये पोहोचलो आता. आता आमचा रूम का ए थांब ए.
ए, पाच रे.
अरे लोकांच्या रूम, अरे लोकांच्या रूम मध्ये नको घुसू रे.
ही आपली आहे.
तिच्या आईला लगीन झाले त्याचा, मारतील फिट मारतील. काही तर बघ 204 मध्ये घुसले.
4ची चावी आता 5 मध्ये टाकतोय, बघूया आता खोलतोय का.
आई आलो रे बाबा. बघ कोण कोण जागा बिगा असं ना का
ए खुल्ला नाही झाली तो. मग चावी दिली ना पण.
खुला का रे? ज्या आईला तू कोण
अरे बा 2000 चार.
मग 204 बाबा.
ए बाई ह्योच असेल. ए ह्योची ह्योची
नाही, ती पहिलीच होती चावी.
त्यांनीच म्हणत असेल ना. कोण नाही.
येऊ नको असं का गाई. आमच्या आता आमची आमची ऑर्डर काय येतं काय माहित नाही.
हे काय ना विचारलं
बघू आता ऑर्डर. हे नको जाऊ का. ए फिट मारतात ते. खुला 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 खुला, चल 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 चल. ए बघ जागे असते मावशी विशी. हा आपला मोठा रूम आहे बाई. हा काय कोण गाई लोकांचा रूम आहे काय माहित नाही, पण मरू दे.
Good night,
इथं झोपू तरी जरासा अर्धा वेळ. हा बरा वाटला.
good night guys.
नको चल, नको जायला चिमण्या बिमण्या बोलायला लागले इथं. गाईज बाय बाय गाईज. तो बोलतो डबल रूम सगळे बंद आहेत. वाट लागली आमची. आता आम्ही चाललो घरी. बिचारा थकले होते एकदम, असं वाटतं साताऱ्यावरून सातारा. चला आता घरी चल. उठ, अरे उठ,
वन बेड आहे ना, ऍडजस्ट होणार का?
अरे झोपा इथं पायऱ्यांवर.
अरे वन बेड आहे ना तो. अरे वन बेड आपण ऍडजस्ट करतोय ना.
गाईज रूम मधून हाकलला, लय मस्ती केली. चला वापस. हे बघा, हे बघा, शेट आमचा आहे बघा. हा फिट शेट फिट पैसा आहे, पण काय करणार आता. लय मस्ती केली, रूम मधून हाकलून टाकला.
कोणी घेत नाही रात्री.
यो ढेबऱ्या झाला हो.
रूमचा नाव बघा.
चला जाऊ द्या गाईज, जाऊ.
प्रमोशन नाही करत.
नको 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 नको, प्लीज प्लीज. शायनिंग मग शायनिंग मग त्याची. गाईज लय मोठी गाडी आणली होती तरी घेतला नाही.
अरे खोलला आता दोघं अरे मागे बसा.
हो मॅडम उतरा. नाही एवढी मस्ती करायची ना लोकांच्या रूम खोलाचा बिलाचा सगळा. तर गाईज चला बघू आता कुठं कुठं रूम भेटतं का तिथंच जाऊ आपण.
झोपले लोकांना उठवले.
या आमच्या शेटीने आम्हाला हैराण केलंय. यो आम्हाला हक्कलतोय, आम्ही याला बोलतो की आम्हाला आतमध्ये घ्या परत. आम्ही गरीब लोक.
चल, नको चापट मारू, नको चापट नको मारू.
मांडवली.
काय तर सेटलमेंट कर आकाश, सेटलमेंट कर सेटची काहीतरी आपले सेट सेटलमेंट करो कुछ तो. चलो आपलाच आहे, करो कुछ तो करो.
अरे आपलाच माणूस आहे.
गावाला
ये आले आले, परत आले, परत आले, परत आले. अरे कशा लाजा वाटत नाही रे, हाकलल्यावरती पण लोक येतात परत.
ही कोडिंग बघ काही लिपस्टिक चालू आहे.
मग एवढा मोठा, एवढा मोठा नाही, यो कलिंगड एवढा मोठा कुठला कलिंगड आहे?
4000 देऊ चल आपण त्याला, 4000 रुपये देऊ आपण. हा.
गाई याला आम्ही हॉटेलचे 4000 रुपये देतोय, हा बोलतो तीन थम्सअप फ्री द्या आम्हाला.
खाली पड़ा हुआ है.
हे बघ अंकल सुनो ना, 4000 रुपया दो रूम का देता है, पर 3 थम्सअप फ्री दो.
हिरव्याला हे ते हिरव्याला.
नहीं, फ्री नहीं मिलेगा.
अरे ऐसा मत करो यार.
100 रुपये
अरे एवढा कंजूस म्हणजे पोट वाढले वाटते बघ, पोट बघ याचा, पक्का कंजूस हो याला.
कतवा चालू इथे.
9वा महिना वाटतो मला तर. काय करतोय, काय करतोय?
डबल बेड वाला मार.
सोना बघतोय लपवले का?
कहाँ भगा देंगे? मेरा पैसा पूरा भरा हुआ है.
आराम को नीचे सुलाव. मग किती महिना यो
एक एक ते बघ तीन
आईला बघ
अंकल लो ना, अभी तीन थम्सअप ही मांग रहे हैं अभी तो 500 रुपये.
काफी
गाई, याला 4000 रुपये देतोय, परत 2 थम्सअप दे, तो एक तरी दे बोलतो. सुनो ना अंकल, 4000 रुपये लो, एक तो थम्सअप दो ना, एक थम्सअप,
एक तो थम्सअप दे दो.
पानी के बॉटल
एक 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 एक.
पानी के लिए ना मत बोलो, पानी के लिए अरे पाणी भेटतेच रे, पाणी भेटते.
अंकल ऐसा चलो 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 लो 4000 लो, ए दे दे ए त्याला चार ए
हसतो हसतो ना कसं गुलाबजामुन.
तो कोई नहीं, पानी की बोतल कल.
हा पाणी.
अरे पाणी मिळता ही है.
एवढा कंजूस ना, एवढा कंजूस ना आता लय कंजूस.
लॉज में ऐसे भी पानी रहता ही है आपकी तरफ से.
एक थम्सअप अंकल, एक थम्सअप प्लीज प्लीज, छोटे बच्चे.
थम्सअप नहीं.
हाँ, एक थम्सअप, एक थम्सअप.
अरे पानी बोला तो पानी में अपन तरफ से.
नहीं देखो तुमको दो, ये देखो अंकल सुनो, तुमको ना दो अंकल पोटले ऐक ना
नहीं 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 चाहिए, एक पानी बोतल दे सकता हूँ.
अरे ती पण सर्फिंगला फ्री असते रूम वाईज.
कमी शेट आला. ए अंकल 4000 रुपया एक थम्सअप, 40 रुपये का एक, 40 रुपये थम्सअप दो सिर्फ प्लीज.
एक सिंग दोन बोटा
वो थम्सअप भी 60 रुपए की.
अरे चार काय लुटतोय रे 60 रुपये.
करते काही. ए नको जा तू रूम दाखल कर पैसे, तू थम्सअप नको जा, रूम दाखल कर.
हाँ.
वैतागली पोरं.
आयला तर यानेच खरं आहे, हैराण केलं रे हो. कसा असतो रे हो काही याला विचार करा, बारकी रूम आहे, याला आम्ही 4000 रुपये देतो, याला एक थम्सअप फुकट दे, थम्सअप देतो, ह्योच अख्खा थम्सअप पित असं मला वाटतं. हं? गाद्या घेऊन जा गाद्या. आईज एवढा मोठा, एवढा एवढा मोठा हॉटेल तार तिकडे चला अण्णा कला माझी घेत आता तुला मध्ये नको येऊ, चल ना तिकडे सरक ना तू. माझा रूम दाखवते ना, आमच्या रूम दाखवते ना. झोपले तो कोण झोपले? Guys what is the hotel?
यो मेला, यो उलटे करून मेलाय.
एवढी घाण परिस्थिती नको रे बाबा. त्या बघा थर्माकॉल झोपा लागतं. अरे नाही उलट्या करायच्या, एवढ्या उलट्या नाही करायच्या. गाई चला आता मस्त आमचा लॉलीपॉप चिल्ली नूडल्स आले.
किती वाजले ते सांग, किती वाजले?
रात्री 5 वाजता जेवण आले, 5 वाजता. गडी झोपला ते गडी.
5 वाजता जेवण.
गावदेवी पार्टी. हा, गडी थंडी वाजता कापतोय नुसता.
ती बरोबर
एडिट केलं ना गाणं आपला. गाई चला आता आम्ही जेवू ना, डायरेक्ट झोपून उठू उद्या दुपारचे.
ये तिथली बॉटल घेतली का आकाश?
गाई गाई सकाळचे 6 वाजला ते ना आम्ही झोपलो कोणीच नाही. आता डान्स चालू आहे आमचा स्पीकर लावून इथं. ए, ए, ए. ए पडल रे, ए पडल पडल. ए आपल्या तुझ्या ए लागल लागल पडा लागला. चला काही आम्ही आता कार मध्ये बसलो. आता आता मंदिरात जाऊ, इथं खाली दर्शन वगैरे घेऊ आपण आणि फोटो वगैरे काढू. नंतर बघू मग कपडे घ्यायला गेलो गेलो आणि बघू आता शेड
हॉटेलवाल्याची गज्जा केली.
हॉटेलवाल्याशी लपडी भाई, मला एकट्याला सोडले दया ते रडले.
आणि तो हॉटेलचा आम्ही हॉटेलला एवढं घाण केले ना, तो हजार मागवून आम्ही दिले ना जरा.
अरे त्याची थोबारा बघशील ना, अरे पैसे ठेवले.
<laughs> अख्खा अख्खी चादरी बिदरी मागून टाकलं त्याच्या.
तो शेटला नंतर ये ऐसा इसने किया, छोड़ो अभी जाने दो, अभी क्या बोला.
काही आज गुढी पाडवा आहे ना, त्याच्यामुळे काही गर्दी वाटत नाही रविवार असून बी, तर काही टेन्शन नाही.
हा
पटापट काढू फोटो वगैरे ना. मग आता शेड बोलतो आमचं 7-12 जाऊ जेवायला, तर बघू कसं काय. तर चला मी दर्शन घेऊ मस्त. फायनली आईच्या मंदिरावर आई माऊलीचा. तर गाई आमचं दर्शन वगैरे झाले, आता आम्ही आलोय जेवायला शौर्यवाड्यामध्ये. तर आपला सोन्या आणि मथुर. तर चला आता मस्त जाऊ जेवायला इथं आणि 1-1.5 तास आम्हाला टाइमपास करायचे, कारण नंतर जायला आपली हिरोईन येईल तेव्हा शूट चालू करू आपण. तेव्हा कसा राजवाडा, एकदम राजवाडा. ओ ओ भेटेल जेवायला, ओ जेवायला भेटेल. आणि चला आता आम्ही शिड्या चढत चढत चाललोय. पहिले चाललोय शौर्यवाड्यामध्ये, पलत पलत जातो, म्हणजे पलत पलत तुम्हाला दाखवतो मी काय वरती. Wow my god, is the beautiful. काय बघा, एक नंबर हॉटेल आहे. प्रमोशन नाही करा यांचा, प्रमोशन करतो रे फुकट दे जेवायला. तर चला काही जाऊ आणि मग ऑर्डर देऊ, काय सांगायचं काही नाही. त्याला कस्टमर एक पण दिसत नाही, टेस्ट आहे ना. आमचा आता स्प्राईट थम्सअप इधर आणि पापड पण आले. मग आम्ही जरा हंडी बिंडी भाकरी बिकरी सगळं मागवले आणि आमची शूटिंग पण चालूच आहे भाई, लगेच एडिटिंगचं काम फास्ट आहे. तर चला पटापट ना जेवणाची ऑर्डर करू, मग हिरोईन मग पोचून जाईल तो परत. आपली ऑर्डर आलेली आहे अशा प्रकारे. तर मस्त सगळ्यांना वाढल ना, दाबून जेवाचा ना डायरेक्ट शूटला लागायचा. आता अक्का खाली आता लाईट बिट लावलं मस्त, तर जरा फोटो बिटो काढू जरा.
तर चला गाईज, आता आमचा मस्त जेवण वगैरे आले. आता आम्ही सगळी जेवायला बसलो. आता तर जेवण वगैरे करू इथं, मग डायरेक्ट ekvira जाऊ परत. तर काही आता बाऊल आले मस्त. गोट्याला वाटला हा लिंबू सरबत आहे. गोट्या गोट्या पीत होता.
जेवणात नाही झाला तो कुठं?
तर गाई चला मस्त हातबीत धुवून घेऊ मस्त. पक्का गरम आहे, पक्का गरम दिले मला पाणी.
एक, दोन, तीन.
गोट्याने मग लावला तोंडाला, तर वाटलं लिंबू सरबत आहे, तर त्याची मग काही चूक नाही आता. बापा बापा, पक्का गरम आहे.
यो दे ना.
एकवीरे माते की जय. आई स्वतः दिव्या पाटील आज आमच्या शूटला. आज पहिल्यांदा दिव्या पाटील आमच्या काम करणार आहेत. आणि आमचा गरीबाचा लुक आहे बाई, इथे पैसे बनवाले हा.
नाही, कंटेंट नाही मोठा.
दे विकायची का तिला?
थोडासा नाही आहे.
तर गाई आता आमच्या घरामध्ये शूट आहे, पहिला शूट चालू झाले. इथे ekvira आईला पाया पडून निघणार आहेत सगळे.
ए राम,
बसला ते केला नाश्ता.
रिसीव्ह ना your
आता या तरी सोडा बाबा.
कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट बोलणार.
हा देवा, काय बोलतो दिव्या, कसं वाटतं तुला माझ्यासोबत काम करून?
फर्स्ट टाइम काम करते, तर बघूया काय तुझ्यासोबत माझा एक्सपिरियन्स असेल आणि
काय नाही, एक्सप्रेस वापस करणारच नाही. हा?
बघूया थांब.
तू बोलशील करू नको काम माझ्यासोबत, कारण मी साप.
नाही नाही नाही, आमचा यावेळेस पहिला शूट आहे. मी लास्टला तुम्हाला एंड ब्लॉग होता ना, तुम्हाला मी सांगेल की माझा एक्सपिरियन्स काय होतं.
अरे ही नाही थांबणार गाई, ही थांबणार नाही, बोलायला लागलं.
हे धर, हे सेव्ह कर ना.
अरे बहिणीच येतो आपली. गाई चला इथं शूट करू ना, नंतर मग एकविरेच्या मंदिरात जाऊ ना, तिथं तुम्हाला दाखवतो. आमचा इथला शूट झाले आता. आता आम्ही चाललो मंदिराजवळ.
मंदिराजवळ चला.
चलो चलो गाई, भागो भागो. चला आता मंदिराजवळ जाऊ ना, मग तिथून वरती पण जायचं आपल्याला मंदिरात. याच्यात आमचा रिक्षामध्ये शूट आहे. डायरेक्ट कार मधून डायरेक्ट रिक्षामध्ये आहे, डायरेक्ट गेटाची एंट्री आहे.
काय बाई, फुल हार्ड अपडेटेड होता मी डायरेक्ट कार मधून रिक्षामध्ये.
<laughs> आता तिथं आणि आईला चप्पल चप्पल पण नाही, आईला चटका बसायला लागलं ते. भारी गाडी घेतली म्हणजे आपण.
मग
तर चला गाई पटापट करून घेऊ, नंतर लय ऊन होल.
नाही तर काय जाम होणार.
असं आहे का?
ऍक्शन.
ए चिकट काही मस्त आमचा थोडासा शूट झाले. आता आम्ही वरती आलोय.
आणि आम्ही एनर्जी
हिला मी एनर्जी ड्रिंक घेतली उलट, कसं थकायला नाही पाहिजे.
कुणी
प्रोड्युसर कसले पैसे वाले प्रोड्युसर, आमचा टेन्शन नाही आम्हाला. चांगला भेटतो टायमावरती. आणि कुर्ता एवढा भारी घातले ना, काय बोलू तुम्हाला, काय वाटतं, एक नंबर. पटापट चढायचं आपल्याला.
कसली दिली
काही तर चला पटापट जाऊ वरती आणि थोडा शूट करून घेऊ अजून. तोच बोलले का चांगला नवरा भेटू म्हणून.
बघ. भेटू दे ग मावले, भेटू दे लवकर. 20 तोल्याचा गणपण घेऊन येऊ दे.
बाबा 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 नको, मावले बोला नको, जा तू घरी जा परत.
देईल देईल ती.
दे भेटा भेटा, चांगला भेटल.
माझं नाव सांग.
आई चांगली पोर भेटू दे, अशी पोर नको, पण ही बहीण आहे माझी.
त्या वायर पोहोचव ना. हे अक्षय घे रे सर.
आई आई बोलते असं बोलायला नाही.
ए ए गे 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 गे.
ये ना, ये ना, ये ना. ये, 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 बाई.
ये लिपस्टिक
तुम्ही घेतला का पहिला?
पहिला ओके.
अहो, पहिला पूर्ण डेंजर घेतला मी.
अरे मग बोलत का होता?
थोडं तुटलं होत.
ऐक ना, तू पुढचं गाणं ऐकवतच नाही, तू पुढचं गाणं ऐकव मला.
हा, मग असं थोडी असतं उलट, असं नसतं प्रोड्युसर, असं थोडी असतं.
ऐक ना, मी तुझा नाही बोलत, मी याला बोलतो ना.
कसं त्याचा मुद्दा मी अक्का घेतला उलट, भांडणं करतो नुसतं अशी. घे भाऊ, पहिला कडा घेतला ना दुसरा. काय चला, आता आम्ही चाललो मंदिरात पाया पडायला. आमचा शूट संपला, आम्ही चाललो मंदिरात पाया पडायला. चलो, लाईन येत, लाईन येत, लाईन येत, लाईन येत, लाईन येत, लाईन येत. गाईज, आता आम्ही लाईनीत थांबलेलो आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, फुल गर्दी आहे. काय वाटतं बरं?
मस्त एकदम दर्शन घ्या.
मस्त की काय? चला, दर्शन घेऊ, थोड्या घरी पोहोचू आपल्या. नाही पोहोचलो. आई माऊलीचा उदो उदो. आले सगळे, घुसा सगळे घुसा. काय चला, बसा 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 बसा. ए घुसा घुसा घुसा. काही याचा prank आहे, prank आहे गाईज. घुसा घुसा, ओला मध्ये सगळी घुसा घुसा, सगळी घुसा, सगळी घुसा. यो घाबरले बघ, घाबरले बघ कसा, सगळी घुसा का इथं आईच्या गावात ये त्या तोंड बघ. गाईज, ओला मध्ये किती बसले बघा.
अरे, माझ्यासाठी आले ओला.
अरे अरे, ही जी ओला, अरे किती बसले तुम्ही. काय मी आता काढू दे. 1 2 3 4 5. अरे नका रे, बिचारा बघ थकले. ए नका रे, नका, कंटाळले, नका रे, करा उतरा. काही जिच्या ओला सांगले ती बाहेर ना, आमच्या अख्खी गँग आतमध्ये. नका र नका, गरीबाला त्रास देऊ. हे थांब, पिसाले मारा तो. ए बाहेर गेले, बाहेर या, घाल. या आईला तर. Bye bye, good night, take care, take care. काय
भाई भाई भाई.
जाओ घर पे जाओ जल्दी, फोन कर मला तू.
होय.
चला गाईज, आता हिला घरी सोडताव.
बॅग तर घेऊ दे मला.
ही जाईल घरी ना, आम्ही आमच्या घरी जाऊ.